फेरीवाले व किरकोळ विक्रेता संघ राहुल आवाडे यांच्या पाठीशी शफीक बागवान. स्वप्नील आवाडे व राहुल आवाडे यांनी कोरोना काळात कमी कागदपत्रात आणि अल्प व्याजदरात आम्हा किरकोळ विक्रेते व फेरीवाले यांची मदत करून आम्हाला उभारी देण्याचं काम केलंय. यामुळे आमच्या मोडकळीस आलेल्या धंद्याला बळ मिळालं आहे. म्हणूनच यावेळी फेरीवाले व किरकोळ विक्रेता संघ हा पूर्ण ताकदीनिशी राहुल आवाडे यांच्या पाठीशी राहणार असल्याचं मत शफीक बागवान यांनी व्यक्त केले. पाहूया काय म्हणतात शफीक बागवान.
इचलकरंजी मतदारसंघाची इलेक्शन लागले असून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे. प्रामुख्यानं युवा नेतृत्व म्हणून राहुल आवाडेजींना भारतीय जनता पार्टीनं उमेदवार दिला गेला आणि जातीपातीचं राजकारण सोडून या ठिकाणी आवाडे कुटुंबीय गेली पस्तीस चाळीस वर्ष या मतदारसंघामध्ये काम करत असताना राहुल आवाडेसारखे युवा नेतृत्व काम करत आहेत. प्रामुख्यानं मला सांगायसाठी इथं असं वाटतंय की रस्त्यावर बसून व्यवसाय करणाऱ्या लोकांचा विचार कॉम्रेड के एल मलाबादेनंतर ज्यांनी केला असेल तर ते आवाडे घराण्याने केलेला आहे. लॉकडाऊनसारख्या परिस्थितीनंतर रस्त्यावर बसून व्यवसाय करणाऱ्या लोकांच्यावर उपासमारीची वेळ आलेली होती. प्रचंड प्रमाणात खाजगी सावकारकीमध्ये ही लोकं अडकले असताना त्यांचा विचार करणारे हे राहुल आवाडे साहेब आणि स्वप्नील आवाडे साहेब आहेत. त्यांनी आम्हाला जनता बँकेच्या माध्यमातून कमी कागदामध्ये कमी व्याजदरामध्ये आमच्या लोकांना ताकद देण्याचं काम, आर्थिक ताकद देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि आमच्या लोकांना त्यामध्ये धंदे पाण्याला उचलण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. म्हणूनच इचलकरंजी शहरामध्ये सर्वसामान्य रस्त्यावर बसून व्यवसाय करणारे लोक संपूर्ण ताकदीनं यावेळी राहुल आवाडे साहेबांच्या सोबत असून येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल आमचाच लागणार याबद्दल काही शंका नाही असं लोकांच्यामध्ये चर्चा आहे.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.